नमस्कार मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सुंदर असं निमसोडचं यात्रेचं मैदान संपन्न झालं आणि अप्रतिम अ, असा साई पाहिला आणि सोबत पाहिली शिरसवडीकरांची रायफल. अ, चला तर मग थोडक्यात मुलाखत घेऊयात. नमस्ते,
नमस्कार.
काय म्हणताय, काय आनंद आहे आज? अ, काय का होईना पळून एक नंबर केलाय आज.
पळून झाला एक नंबर, आपलं बॅडलक थोडं.
हा, काय झालं एक्झॅक्टली फायनलला कसं?
टांग्याला एक्झिटला बैल रायफल बी थोडी आजारीच होती.
हम्म.
म्हणलं हाणूया गाडी, त्या मालकाने मोठ्या मनाने आपल्याला आज बैल दिला.
हम्म.
हाणली गाडी, राहिली गट सेमी अंतरानं काढलं.
बर.
अं, एक नंबर बी झाला, पण आपलं
हा.
नशिबान थोडी साथ दिली नाही.
तरी अ, एक अ, जेव्हा जेव्हा यात्रेचं मैदान झालं, कुठं नामांकित मैदान असतं, तेव्हा त्या मैदानामध्ये कायम साई राहतो फायनलला, त्याविषयी काय सांगाल?
नाही, यात्रेच्या मैदानाला साई राहतो का तर राहतोच.
हा. आप्पा काय गेले का काय?
हा, आपा गेले, आले, गुलाल लावला वासरांना, बक्षीस वितरण झालं आणि आपा गेले.
बर. हा. बर. अ, मला वाटतंय माग पण दोन तीन मैदान झाले सलग, कायम सलग गुलालामध्ये, सलग किती गुलाल झाले कॉन्स्टंट गुलालामध्ये आता साई?
हा, सलग साई गुलालामध्ये. अहो, कंटिन्यू गुलाल चालू.
हा.
आम्ही साई घेतल्यापासून मला वाटतंय ब- बत्तीस पस्तीस पार केला सर.
बर.
पस्तीस.
आणि अ, विशेष म्हणजे अ, असं डायरेक्ट व टॉपला नाही पोहोचलाय, म्हणजे भरपूर असा संघर्ष पाहिलाय
नाही, डायरेक्ट टॉप.
गरीबाच गरीबाच बैल घेऊन पळाला.
त्यानं. हा, क- कारण मी पाहत असतोय आप्पा अ, कायम बाबा अ, सेमीला दोन नंबरला कुठला उतरला बैल किंवा टाकाटाकीची लढत
गरीबाची बैल घेऊनच पळालो आम्ही.
टाकी टाकी हा.
झाली, ती कायम व्हिडिओ बघत असतात आप्पा.
व्हिडिओ बघूनच आपण.
त्याविषयी काय सांगेल? कॉन्स्टंट टीव्ही चालूच असतो घरामध्ये, बैलगाडा शर्यत.
हो, आपाचं लक्ष सगळ्याच गोष्टींवर असतं.
हा. हा.
आणि टोपवाल्याला बैल माहिलं का टोपवाली नाही आपल्याला देत नाही ती बैल अजून.
बर.
त्यांना वाटतं अजून साईची काय एवढी पात्रता नाही, असा विषय होतोय.
हा. बर.
मग ते अशा मैदानाला आटातटीला साई राहतो का तर राहतोच.
राहतोच.
हा, हे साईचं वैशिष्ट्यच आहे.
आणि मेन म्हणजे नऊ तारखेचं मैदान आहे श्रीनाथ केसरी, त्यापूर्वीच अं, चारच दिवस राहिलेत आणि आज गुलाल घेतलाय, महत्वाचा आहे गुलाल.
हा, गुलाल प्रत्येक गुलाल हे महत्वाचाच असतो.
हा.
मग कितवा का होईना, राहण्याला फक्त महत्व आहे, गुलालाला महत्व आहे इथं.
बर.
पैसा काय किती बी पैसा आहे, पैशाचा विषय नाही, फक्त गुलाल.
हा.
एक तर आम्ही ह्यात नवीन सगळी, आणि त्यातनं आपलं आम्हाला साईनं चांगली साथ दिली.
आणि आणि विशेष
साईनं असं
पहिलाच नंदी आहे यांचा.
पहिल्याच नंदी
पहिलाच नंदी
पहिला नंदी, पहिल्या नंदीत नाव.
आणि एकमेवच आहे.
दावणीला त्यांनी लय मोठे आप्पाचं लय मोठं सात समुद्र आप्पाचं नाव करून ठेवलं बैलाने.
बरोबर. अं, आणि अं, जपणूक पण जबरदस्त असते गोट्यावरती वगैरे, म्हणजे अं, म्हणतात ना ते एकुलता एक लाडका असतो आपला <laughs> घरातला,
हो, तसंच आहे, तसंच आहे.
पोराला
त्या पद्धतीचंच काम आहे ते.
सगळे सगळ्यात लाड.
आप्पाचंच लक्ष असतं मेन म्हणजे जास्त.
आप्पाचं लक्ष असतं पहिला, सगळ्याच लक्ष.
अं, नऊ तारखेचं नियोजन कसं असणार आहे काय?
नऊ तारखेचं काय आपण नियोजन केलेलं आहे, पायरा बी सगळ्यांना माहीत झाला आता.
हा. कुणा बरोबर आहे, सांग सांगून द्या, तुम्ही पण सांगा.
आपण मागाशी मुलाखतीत सांगितलं, शेनवडीचा धोनी आणि साई हीच गाडी पळणार आहे.
बर, ही जोडी पाहिली काय?
हो, पळाली ना,
बर, कोणत्या मैदानात?
स्वराज.
अं, चोरांमध्ये तिथं गुलाल घेतलेला.
सोराट मध्ये पळाली होती.
हो, तीन तीन
हा, तिथं अं, तिथं बी एक नंबर असाच लक आमचा की
तिथं खराच आहे तर पळ कळला बघा सगळ्यांना.
बर.
गाडी गटाला कुणालाच वाटत नव्हतं गाडी तिकडं
गट पास करेल.
दहा नंबर तासावर.
दहा नंबर तासावर पळत होती,
कडन होती.
हम्म.
कडन गाडी होती.
हा, कडे दोन्ही बाहेरनं पळला
हा.
अं, कोणालाच वाटलं नव्हतं बाबा, आम्ही तर विषय सोडून दिलता सगळा,
सो.
हा.
पण पुढच्या तोंडाला साहेब निकाल घेतला.
बर. अं, एक
फायनलला पण तसाच विषय झाला.
अं, रायफलचं पण एक कमबॅकचं मैदान होतं आणि अप्रतिम जोडी पाहिली. मला वाटतंय अं, गटाला आणि सीमेला पण अं, सुट्टी गाडी लागली. सेमीला पण सुट्टी गाडी लागली.
गटाला एकटीच गाडी पाहिजे, गटाला एकटीच गाडी पाहिजे.
एकटीच गाडी पाहिली.
गटाला एकच गाडी पळाली.
हा, सीमेला सुट्टी गाडी लागली.
सेम सेम निकाल.
अहो, त्या मालकाचं आभार मानावं एवढं कमीच आहे, तर त्यांनी आम्हाला आज रायफल दिली.
हा. हा.
आम्ही याच्या अगोदर माहिली, पण त्यांचं कसं आहे, बैल मोठा आहे, आपण बी मागणं थोडं चुकीचं होतं. अं, त्या मालकाचा शब्द होता आपल्याला, अरे तुम्हाला एक मैदान मी बैल देणार का तर देणार. त्यांनी आपल्याला फोन करून बैल दिला.
दिला.
आपाने फोन केला आणि ते मालक म्हणले आपा या वासरू घेऊन, असा विषय झाला.
हा.
शब्दाला जाणणारी माणसं आहेत रायफलवाली.
शंभर टक्के.
हम्म.
हो, शंभर.
आणि अं, बारीक विषय काय सांगतो, बारीक ड्रायव्हर कशी गाडी आणली आज काय?
बारीकनं गाडी एक नंबर गाडी हाणली.
हा. काय चर्चा झालेली का, कसा पळतो साई वगैरे, काय विचारणं झालं का तुम्हाला वगैरे काय असं?
बारीकनं गाडी हाणण्याची थोडी फक्त गती कमी करावी लागते.
हा, म्हणजे साईला ज्यावेळेस अं, अं, गाडी साईच्या गाडीवर जो बसतो त्याला तेवढं अं, करावं लागतं ते.
हा, कसं गाड्या
हा.
गाडी चोरून गाडी
चिटकून गाडी पुढं निघणार का तर निघणार.
हा.
बारीकनं कडे गाडी हाणायला चालू केली आणि रायफल आज जशी टॉपला पळत होती तशी रायफल आज पळाली.
हम्म.
आनंद वाटला, सगळ्यात मोठा आनंद ते आहे.
मला वाटते अं,
गाडीचा आपल्या काही उद्या त्याचा नाही विषय काय, पण
हम्म,
बैल आजारात उठून
बैल आजारातनं उठून आज साईला ओढलं त्यांना, ह्यात सगळा मोठा आनंद आम्हाला आज.
हम्म. आणि विशेष म्हणजे ज्या जोमात प- अं, म्हणजे फुल फॉर्म मध्ये मध्ये चाललेला, कंटिन्युअस गुलाल घेत होता, त्या पद्धतीचं स्पीड तुम्ही म्हटलं तसं आज लागलं रायफल.
गाडी रायफलला भरपूर स्पीड लागलं.
हा.
रायफल मागच्या मैदानाला आम्ही बघितलं होतं, थोडा अं, कमी पळाला होता, पण आज जी बैलानं स्पीड लावलं, जशी मथुरची आणि रायफलची गाडी पळाली तेवढा बैल आज रायफल पळाला.
हम्म. शंभर टक्के. आणि
शंभर टक्के बैल पळाला का तर पळालाच.
आणि इथनं पुढं आता इथनं पुढं बैला स्टार चालू झाला.
बर. अं, कुणीच पैरे सांगितलेले नाही आतापर्यंत. आप्पा एकमेव बैलगाडी मालक आहेत की बाबा सांगितलंय बाबा कुठे.
आमचं आप
आप्पाचं कसं सगळं मोकळ्या मनानं असतं, काय असेल ते
हा हा
आपाच आणि पोरांच्या मनात
मोकळ्या मनानं
हा
थोडा सुद्धा म्हणजे कुणाच्या मनात आमच्या मनात मिळत नाही, कारण आम्ही नवीन,
हा हा
आणि
आमचं काय नाही अनुभव तर कशाचाच नाही कुणाला.
आम्ही सगळेजण असतो ना बैला संग, सगळ्यांना पायरा आम्हाला
हम्म.
मेन म्हणजे बैलातच धमक जास्त आहे हो.
माहित असतो.
बरोबर.
आणि ती गोष्ट
बैल करून धावतो.
बैल करून दाखवतो. जिथं आमचं जिथं ही
हा, पैर
आम्ही
आम्हाला कमी समजते तिथं बैलाला शंभर टक्के बैल गुलालात राहिला.
सांगा काय करा, कुठला पण गळ्यात टाकून बैल आज सगळ्या सगळ्याला मारून गुलालात राहिलाय.
बर, मला वाटतं हमखास असं.
जिथं जिथं
हा बोला.
जिथं जिथं इज्जतीचा विषय आला तिथं बैल शंभर टक्के राहिला.
बरं, अं, असं मला वाटतं कुठल्याच बैलगाडी मालकाने सांगितलं नसेल असं
कुठल्याच बैल
कोणीच सांगितलं नाही का
खुलंपणे.
कुणीच सांगितलं नाही पायरा आतापर्यंत.
पैर कुणी सांगितलं सर, आप्पासारखा ह्या क्षेत्रात माणूस होणं अवघड आहे.
मोकळ्या मनाचं पैर सांग.
दिलदार मनाचा राजा माणूस म्हणते ते आप्पाला.
तर सचिन वावरेच दुसरा होऊ शकत नाही या क्षेत्रात असा पैरा सांगणार.
बर.
अहो गाड्या पळस तर कोण सांगत
आणि ह्याच्या माघारी एक झाला रणजित सर निंबाळकर, पायरा सांगून तेव्हा माणूस आपावाने मोकळा व्हायचा, पळायचे पळायचे तेच काय असते तेव्हा.
मन मोकळा आहे. कोणी पण येऊ द्या पैरे इचरायला,
हा.
नाही मग सांगतात आप्पा.
कोणी पण बाबा आपल्याला बैल पाहिजे. आपण आपण आजपर्यंत कधी कुणाला नाराज केलं
नाराज बी आणि आपा कधी कोणाला नाही म्हणला नाही.
नाहीच म्हणले, नाही म्हणत नाहीत आप्पा.
आम्ही जर पैर केलं असलं तर आपण मग त्यांना म्हणतो आयला एक दोन मैदान तुम्ही थांबा, पुढल्या मैदानाला देतो. मग आपा तसं कल्पना देत आयला त्या माणसाचा फोन आला तर आपल्याला आयला त्यांना बैल द्यायचा.
हम्म.
मग आमचं जर माझं ना आबाचं नियोजन काय असेल किंवा इजूभाऊचं असेल तर मग आम्ही सांगतो आयला आपा झाले.
हम्म.
आणि मग आपण जर सांगितलं आपल्याला काय नाही बापराव त्याला बैल द्यायचा आहे, मग त्या टायमिंगला झालं का आम्ही म्हणतो आयला आपा सांगा त्यांना आपण पळू, नाही काय अडचण.
आणि विशेष म्हणजे साईने एक वेगळा फॅन बेस निर्माण करायला सुरुवात केली झालीच, म्हणजे त्याचं काही विशेष नाही.
झाली झाली सुरुवात झाली.
म्हणजे पळाया जोरावर त्यांनी केली.
त्यानं केलं.
बरोबर.
त्याच्या स्वतःच्या पळाच्या जोरावर त्यांना हे सगळं तयार केलं.
नाही, अं, अतिशय तापट आहे तो. आणि अं, विशेष म्हणजे बारकी दिदी आहे ना, तिला काय करत नाही ते. मी दिदीचा एक व्हिडिओ बघितलेला मी
नाही काय करत नाही.
हो
मध्यंतरी,
हो, तिला नाही काय करत.
नाही काय
तिला काहीच करत नाही.
पहिल्यापासून ती या जवळ आहे.
बाकी कुणी आप, आप, आप्पा जवळ गेले तरी अं, हे
बाकी
बैल
करणार सर्व.
बाकी सगळ्याला
सगळ्यांनाच बैल मारतो,
हा.
तिला सोडून सगळ्याला मार,
तिला सोडून सगळ्यांना बैल मारतो.
हम्म, जन जनावरांना, मुक्या जनावरांना कळतं बाबा की कशा पद्धतीने.
हम्म हा, बैलापाशी जर एकटा माणूस गेला, आपा जर गेलं तर ती मान खाली ठेवून बसतो.
हा. बर.
पण बैलापाशी जर दोघ तिघ जर गेला, बैल असा कचरा सुद्धा हात लावून देत नाही.
हा. हम्म. बरोबर.
असं साई.
काय अपेक्षा राहते जोडीकडून?
जोडी शंभर टक्के अजून एकदा पळणार.
हा. आणि अ,
आजची कसर पुढच्या मैदानात शंभर टक्के भरून काढ.
बर, आणि नऊ तारखेच्या मैदानातल्या काय अपेक्षा असतील?
अपेक्षा काय गुलालाची अपेक्षा आमची, बाकीचं काय नसते.
फक्त गुलाल लागावा.
हा.
नंबर किती होईना फक्त गुलाल लागावा.
हा,
हम्म.
मोठं मैदान आहे तिथं गुलाल लागावा.
मोठं मैदानात गुलाल हवं फक्त बस.
बाकीचं आमच्या म्हणजे असं काय अपेक्षा नसते त्या.
बर.
ते काय नाही, फक्त गुलाल लागावा.
हा, बरं आमच्याकडं नाही असं काय ना, आमच्याकडे सगळंच आहे.
हा.
हो.
नाही असं काय नाही, सगळंच आहे, फक्त गुलाल लागावा.
आम्ही नादासाठी घेतलं होता
आणि मेन म्हणजे टीम कट्टर आहे.
हो.
टीम कटर, ह्यातला एक बी नाराज होत नाही.
हा. हा.
हा हा,
आम्ही पाच सहा जण टीम आहे
आमची टीम बी लय
हा.
हसून खेळ.
मोठी आहे, आम्ही चार ते पाच जणच असतो बैलासोबत.
बरोबर.
बघा एवढे आले बैला संग एवढे.
आपा गाडी घेऊन येतात, आबा गाडी घेऊन येतात, थांबतात, जातात, फायनल झाला जातात.
हा.
मग आमचं आम्ही आपलं बैल भरून जातो.
बर. बर.
चालेल, शुभेच्छा राहतील तुम्हाला फॉर्च्युनरच्या मैदानासाठी. धन्यवाद.